Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीच्या फळ मार्केटमध्ये देवगड हापूस आंबा दाखल, 5500 इतका मिळाला दर.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगलीमधील विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये देवगड हापूस आंबा दाखल झालाय. चंद्रभान शर्मा अँड सन्समध्ये देवगड आणि कुणकेश्वर येथून 25 पेट्याची आंब्यांची आवक झाली आहे. यामध्ये एक डझन पेटीला 5500 रुपये इतका उच्चांकी भाव मिळालाय. कुणकेश्वर येथील शेतकरी विजय नाणेकर यांच्या आंब्याला 5500 इतका विक्रमी दर मिळालाय. या निमित्ताने आंब्याच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. आंब्यांच्या हंगामाला सुरुवातीला चांगला दर मिळाल्याची भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
राम नाणेकर यांच्याकडून गावाकडून माल आलेला आहे. 10 पेट्या इकडे आलेल्या आहेत चंद्रभान शर्मा यांच्याकडे आणि मालाची किंमत बघून खूप बरं वाटलेलं आहे.
किती बाई पाहिजे होतं, किती मिळाले तुम्हाला आता?
नाही, अपेक्षेप्रमाणे तेवढा भाव मिळाला व्यवस्थित.
आज हमारी दुकान पर कुनकेश्वर का विजय नानेकर साहब का माल आया है। वो 10 डब्बे अपने पास लेकर आए हैं। उनके माल का रेट 5500 रुपये निकला है। दादा खांडेकर साहब ने ये माल घेतला है। ये माल विजय नानेकर साहब का है।
चंद्रभान शर्मा यांच्या पेढीवरती हापूस आंब्याचे एक 10 बॉक्स आले होते. त्यातील जो चांगला एक नंबरचा माल आहे तो 5500 बोली लावून खरेदी केलेला आहे आणि सीझनची सुरुवात आजपासून चांगली झालेली आहे.
मार्केटमध्ये कुठनं कुठनं आता आंबे आले?
मार्केटमध्ये आता देवगडचा आंबा सुरू आहे. एक नंबर आंबा येत आहे.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.